मराठवाडा गीत, आता तुम्ही परभणीच्याच आहात की ता-, तांबो, मला वाटतं लक्ष्मीकांत तांबोळी सरांचं जे गीत आहे ना, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. ह्या हजारो वर्षांच्या नद्या आणि ही मातृभूमी, ही मातृभूमीच राहणार आहे. पैसा हा श्रेष्ठ आहे, पैसा हा सर्वश्रेष्ठ नाही. हे सत्य आजची परिस्थिती. मी अधिकच बोलत नाही, मुख्य वक्ते आहेत. तर मी असं म्हणजे कुठल्या धर्माचं बद्दल मी बोलत नाही, पण हिंदू धर्म, आपली संस्कृती, सनातन हे आपल्या मुलांना कळालं पाहिजे, नाहीतर ते फार अवघड आहे गणित. जो धारण किया जाता है उसे धर्म कहते हैं. अहो धर्म म्हणजे तरी काय, आदर्श जीवन जगण्याची जी काय नियमावली आहे त्यालाच ते धर्म म्हणतो. शेवटी सगळे हे धर्म आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. पण माणूस जन्माला येतो त्यावेळेस श्वास घेऊन येतो, नाव नसतं. नाव नंतर नामकरण, जे सोळा संस्कार आहेत ना, नामकरण संस्कार. माणूस जन्माला येतो त्यावेळेस श्वास घेऊन येतो, शंभर ऐंशी नव्वद वर्ष जगतो. पण माणूस ज्यावेळेस मरतो तो श्वास सोडून नाव ठेवून जातो. पहिल्यांदा नाव नसतं, श्वास असतो आणि शेवटी नाव असतं, श्वास नसतो. यालाच तर जीवन म्हणतात. सावरकरांना.